श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. विधानसभा निवडणुकीसाठी पासष्ट टक्क्यांहून अधिक मतदान, दापोलीच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचा वेस्टर्न सिडनी युनिव्हर्सिटीशी करार आणि दिवाळीसह कार्तिकी एकादशी, त्रिपुरारी पौर्णिमा उत्सव उत्साहात साजरे. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर अनिकेत कोनकर.
विधानसभा निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबरला रत्नागिरी जिल्ह्यात शांततेत मतदान पार पडलं. पाच विधानसभा मतदारसंघांसाठी मिळून सरासरी पासष्ट पूर्णांक तेवीस शतांश टक्के मतदानाची नोंद झाली. सर्वाधिक एकोणसत्तर पूर्णांक चार दशांश टक्के मतदान चिपळूणमध्ये तर सर्वात कमी एकसष्ट पूर्णांक एकोणऐंशी शतांश टक्के मतदान गुहागर मतदारसंघात झालं आहे. दापोली मतदारसंघात सहासष्ट पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश टक्के, रत्नागिरीत त्रेसष्ट पूर्णांक त्र्याहत्तर शतांश टक्के तर राजापूरमध्ये चौसष्ट पूर्णांक सतरा शतांश टक्के मतदानाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात पुरुष मतदारांपेक्षा महिला मतदारांची संख्या अधिक आहे. मात्र यावेळी मतदानातही महिला मतदारांनी आघाडी घेतली. जिल्ह्यात चार लाख सत्तावीस हजार तीनशे त्रेसष्ट पुरुष आणि चार लाख सेहेचाळीस हजार चारशे सत्तर महिलांनी मतदान केलं. गेल्या वेळच्या तुलनेत मतदानात चार टक्क्यांची वाढ झाली आहे. पाचही मतदारसंघांमध्ये मिळून अडतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. आज मतमोजणी होत असून संध्याकाळपर्यंत निकालाचं चित्र स्पष्ट होईल. दापोलीतलं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ आणि ऑस्ट्रेलियातली वेस्टर्न सिडनी युनिव्हर्सिटी यांच्यात सामंजस्य करार झाला आहे. त्यामुळे कृषी विद्यापीठात तीन वर्षांचं शिक्षण झाल्यावर चौथ्या वर्षाचं शिक्षण वेस्टर्न सिडनी युनिव्हर्सिटीत घेता येणार आहे. तसंच तिथे आणखी एका वर्षाचा अभ्यास पूर्ण केल्यास एकूण पाच वर्षांमध्ये कोकण कृषी विद्यापीठाची पदवी आणि ऑस्ट्रेलियाच्या विद्यापीठाची पदव्युत्तर पदवी अशा दोन पदव्या विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. ऑलिव्ह रिडले प्रजातीच्या कासवांचं यंदाच्या हंगामातलं पहिलं घरटं गुहागरच्या किनाऱ्यावर सापडलं. वन विभाग आणि कांदळवन प्रतिष्ठानच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी या घरट्यातली एकशे सतरा अंडी संरक्षित केली आहेत. रत्नागिरीतल्या अभ्यंकर कुलकर्णी कनिष्ठ महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाचं श्रमसंस्कार शिबिर नुकतंच पावसजवळच्या कुर्धे गावातल्या राधा पुरुषोत्तम पटवर्धन माध्यमिक विद्यालयात पार पडलं. त्यावेळी विद्यार्थ्यांनी दोन दिवस श्रमदान करून पाचशे पुतळ्यांचा वापर करून चाळीस फूट लांबीचा वनराई बंधारा बांधला. या बंधाऱ्यामुळे एप्रिल अखेरपर्यंत पाण्याचा प्रश्न सुटू शकणार आहे. दापोली सायकलिंग क्लबने आयोजित केलेल्या दापोली विंटर सायक्लोथॉनच्या सहाव्या हंगामात शॉर्ट सिटी लूप राईड स्पर्धा आणि फन राईडला चांगला प्रतिसाद मिळाला. स्पर्धेत सात ते साठ पेक्षा अधिक वर्षांपर्यंतच्या वयोगटांमध्ये दीडशेहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. रत्नागिरी जिल्हा नगर वाचनालयाची जुनी वास्तू पाडून नवी वास्तू उभारली जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर वाचनालयाने तथास्तु ही स्थानिक कलाकारांची सुरेल मैफल आयोजित केली होती. वास्तूची नवनिर्मिती करताना जुन्या वास्तूतल्या आठवणींना उजाळा द्यावा, वास्तूविषयी कृतज्ञता व्यक्त करावी आणि रसिक श्रोत्यांच्या साक्षीने जुन्या वास्तूला निरोप द्यावा असा या कार्यक्रमाचा उद्देश होता. रत्नागिरी जिल्हा नगर वाचनालय हे एकशे शहाण्णव वर्षांचं महाराष्ट्रातलं सर्वात जुनं वाचनालय असून तिथे एक लाख चौदा हजार पुस्तकं आहेत. विविध साहित्यिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचंही ते केंद्र आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या वार्षिक वाङ्मयीन आणि वाङ्मयेतर पुरस्कारांच्या वितरणाचा कार्यक्रम मालगुंडच्या कवी केशवसुत स्मारकात झाला. आज कोकणात दिसणारी साहित्य चळवळ पाहून कोमसापच्या स्थापनेचा हेतू साध्य झाल्यासारखं वाटतं, अशी भावना कोमसापचे संस्थापक अध्यक्ष मधु मंगेश कर्णिक यांनी व्यक्त केली. समाजातल्या निराशेवर मात करण्यासाठी आणि देशप्रेमाने भारलेली पिढी निर्माण करण्यासाठी प्रखर राष्ट्रवादाने भारलेल्या साहित्य निर्मितीसाठी प्रयत्न करण्याचं आवाहन ज्येष्ठ पत्रकार उदय निरगुडकर यांनी यावेळी केलं. जिल्ह्यात यावेळी पाऊस अगदी दिवाळीपर्यंत लांबला, त्यामुळे दिवाळीत अजिबात थंडी नव्हती. मात्र गेल्या काही दिवसांपासून थंडी पडू लागली आहे. आंबा पिकासाठी पोषक वातावरण असून काही ठिकाणी पालवी यायला सुरुवात झाली आहे. सकाळी आणि रात्री गारवा असला तरी दुपारच्या वेळी मात्र कडक ऊन पडत आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी भात कापणीची कामं उशिरा झाली. सध्या भात झोडणीची कामं सुरू आहेत. नद्यांच्या किनारी भागात तसंच अन्य काही ठिकाणीही वांगणी शेती केली जात आहे. पावटा, हरभरा, मूग अशा कडधान्यांसह मिरची, वांगी, पालेभाजी अशी पिकं घेतली जात आहेत. जिल्ह्यात सर्वत्र दिवाळीचा सण उत्साहात साजरा झाला. तुळशी विवाह, कार्तिकी एकादशी, त्रिपुरारी पौर्णिमा हे उत्सवही पारंपरिक पद्धतीने आणि मोठ्या उत्साहात पार पडले. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्यात त्यांना आदरांजली वाहण्यात आली. शाळांमध्ये बालदिनानिमित्त अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. गुहागर तालुक्यातल्या अंजनवेल समुद्रकिनारी डिझेल तस्करी सुरू असताना पोलिसांनी नऊ आरोपींना रंगेहात पकडलं असून त्यांच्याकडून बोट आणि टँकरसह एकूण दोन कोटी सहा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. रत्नागिरी तालुक्यातल्या नाखरे कोंडवाडीमध्ये बेकायदा वास्तव्याला.
आदाब.